Shailesh Shelke हातवरती कर, प्रकाश बनकर हातवरती कर. पाहुण्यांच्या हस्ते सलामी झडते करा. एक किस्सा तुम्हाला ऐकायला मिळेल. शैलेश शेळके भारतीय सेना दलामध्ये सर्व्हिसला अतिशय शांत डोक्याला कुस्ती करणारा पैलवान, एक संयमी पैलवान शैलेश शेळके नाव त्याचं. लातूर जिल्ह्यातला पैलवान आहे. आज भाऊ ही हजर आहे त्याचा, त्याचंही हार्दिक स्वागत करतो. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पठ्ठा आहे. लातूर जिल्ह्यात टाका नावाचं छोटस गाव आहे, बरोबर का नाही? हो. टाका गावचा पैलवान आणि काका पवारकडे सरावाला. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी इंटरनॅशनल पैलवान, ज्यांनी या भारताचा तिरंगा झेंडा 25 देशात मिरवला, असे लहान मूर्ती पण महान कीर्ती काकासाहेब पवार. त्यांचे बंधू शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार यांचा पट्टा लढायला लागलेला. म्हाळुंगे बालेवाडीला 2019ला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेतल्या होत्या, झाल्या. तिथं मॅटवरून आला होता तो हर्षवर्धन सदगीर, नगर जिल्ह्यातला पैलवान, अकोळनेर तालुक्यातला. त्याच्याच गावाला माझ्या माहितीप्रमाणे 2 दिवसात मैदान आहे का आजच होतं, आजच काल झालं आणि हर्षवर्धनच ते मैदान जोडलं होतं, त्यांनीच घेतलं होतं. हर्षवर्धन सदगीर आणि शैलेश शेळके कुस्ती आली होती फायनलला. माती गटातून हा आला होता शैलेश शेळके. सगळ्यांनी कुस्ती बघितली. विजयश्रीची माळ शैलेश शेळकेनं हर्षवर्धनच्या गळ्यात घातली आणि हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी झाला आणि हर्षवर्धन सदगीरनं या शैलेश शेळकेला खांद्यावरती उचलून घेतलं होतं. नोंद घ्या सगळ्यांनी. आजपर्यंत कधी असं घडलं नाही, तो इतिहास घडला म्हाळुंगे बालेवाडीच्या अधिवेशनमध्ये. आजपर्यंत कधी बघायला मिळालेलं नाही. बाहेर दोस्त असतील पण कुस्तीच्या वेळेला कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेला दोस्ती करणं. खूप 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 चांगल्या कुस्त्या केल्या आणि फायनल पर्यंतच्या अधिवेशनमध्ये, पण विजयश्रीची माळ त्या पृथ्वीराज पाटलाच्या गळ्यात घातली. अहो दादा, कसं कसं सांगायचं.
आज 15-20 वर्षाचा अनुभव आहे. एक शेवट कुस्ती असते, खेळ असतोय. कोण कोणाला कधी हरवेल, कोण कोणाच्या गळ्यात कधी विजयश्रीची माळ घालेल हे सांगता येत नाही. प्रत्येक जण प्रत्येक अधिवेशनमध्ये अंदाज बांधत असतो, लक्षात ठेवा. या वर्षी हा पैलवान महाराष्ट्र केसरी होईल. तुला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या तत्पूर्वी आपण ह्या प्रकाशचं आपण पूर्ण करूया. प्रकाश बनकर सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे, माळशिरस तालुक्यातला. गंगावेस तालमीला सरावला आहे. विश्वादादा हरगोले वस्ताचा आवडता पठ्ठा आहे आणि ही कुस्ती अनेक वेळा झालेली. परवा माझ्या समोर कुस्ती झालेली फुरसुंगीला. फार चांगली कुस्ती केलेली आहे दोघांनी, फार म्हणजे फार कुस्ती झालेली आहे तिथं. पण आज विजय काकांनी कुस्ती घेतलेली आहे. आत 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 घ्या दादा. आणि ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घुले पाटील, एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान, कसबा बावडा कुस्ती केंद्रातले पंच म्हणून लाभलेले. सोबत डॉक्टर सुरेशजी भिसे, मायजळगाव. मायजळगावला स्पर्धा घेत आहेत दिवाळीला. आणि बुलेट गाडी ठेवली होती, 2 गाड्या ठेवल्या होत्या डॉक्टर साहेबांनी. महेश वरुटे अशी कुस्ती आली होती, त्यावेळेला नरसिंग यादवनं महेश वरुटेच्या गळ्यात विजयश्रीची माळ घातली. इथं इतिहास घडवला होता महेश वरुटेनं, कारण प्रत्येकानं अंदाज बांधला होता, तो चुकला, पण महाराष्ट्र केसरी झाला समाधान घोडके. मंगळवेढा तालुक्यातला पठाणगावचा पैलवान मान्य श्री सतीश भाऊ पठाडे, मराठा महासंघ तालुका अध्यक्ष यांच्याकडून माझ्यासाठी बक्षीस आलेला आहे. पठाडे साहेब, आपण सुरुवातीपासून आमच्यासारख्या निवेदकावर प्रेम करता, आम्ही सगळे आपला मनापासून आभार मानतो. आणि पायात सूर मारतोय शैलेश. 2024 ला 2 किलो चांदीची गदा. खूप सुंदर आखाडा बांधलेला आहे. बच्चनवर लय प्रेम आहे काय? गोरख भाऊ आहे काय? दादासाहेब सुरवसे समोरून चड्डी पकडलेली प्रकाशनं. ह्या संपूर्ण संयोजन कमिटीनं एवढा पाऊस आला, पण खरोखर सगळ्या पैलवानांचं कौतुक केलं पाहिजे. लगेचच मॅटवरला कवर आणला, इथं टाकला, त्यामुळं खरोखर मातीही सुंदर झालेली आहे. आणि विशेष म्हणजे प्रत्येक वर्षी मातीला खुराक टाकला जातो इथं सुद्धा. हळद असेल, लिंबू असेल, काव असेल, कापूर असेल, इथं टाकलं जातं कुस्ती मैदानच्या अगोदर. ह्याची मशागत केली जाते या मातीची.
मैदान चालू झाल्यापासून एकदाही रोटर फिरवला नाही माझ्या बघण्यात तर अजूनही नाही. तरी माती खरोखर अतिशय सुंदर आहे. आता ही शेवटची कुस्ती लागलेली आणि ओ हो, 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 आजोबा तुम्ही हात करू नका. हप्ते ओ! आणि हप्तेडावरती शैलेश शेळके हात टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. करा की टाळ्या.